पिंपरी चिंचवडमध्ये देखील जोरदार पाऊस कोसळतोय. पुण्यामध्ये महापुराची स्थिती निर्माण झालेली असतानाच पिंपरीमध्ये देखील जोरदार पाऊस कोसळतोय. पुणे जिल्ह्यातील खेड आणि आंबेगाव या भागामध्ये देखील चोवीस तासांपासून जोरदार पाऊस कोसळतोय. त्यामुळे भीमा नदी पात्र हे दुथडी भरून वाहू लागलेलं आहे. भीमा नदीची ही दृश्य आपण पाहतोय. भीमा नदीला देखील पूर आलेला आहे. पुण्यामध्ये जोरदार पाऊस कोसळतोय आणि याच भीमा नदीतील पूर परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी तुषार झरेकर यांनी.
गेल्या दोन दिवसांपासून भीमाशंकर खोऱ्यांमध्ये धोधो पाऊस बरसत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. त्यामुळे नदी नाले ओसंडून वाहताना एकंदरीत पाहायला मिळतंय. चासकमान धरण परिसरामध्ये जर आपण पाहिलं तर पाण्याची पातळी आहे ती झपाट्याने वाढताना एकंदरीत पाहायला मिळतीये. सत्तर टक्क्यांपेक्षा अधिक धरण खरं तर भरल्याचं एकंदरीत पाहायला मिळतंय. गेल्या चोवीस तासामध्ये पंचवीस टक्क्यांपेक्षा अधिक धरण साठा खरं तर धरण क्षेत्रामध्ये वाढल्याचं एकंदरीत चित्र चासकमान धरणामध्ये पाहायला मिळतंय. आतापर्यंत धरण परिसरातून कोणतंही पाणी सोडण्यात आलेलं नाहीये. मात्र भीमा नदी जर आपण पाहिली तर दुथडी ओसंडताना एकंदरीत पाहायला मिळतीये. भीमा नदीमध्ये परिसरामध्ये अनेक नागरिक खरं तर वेगवेगळ्या ठिकाणी पुलांवरती जमतात. त्या ठिकाणी हे पाण्याचं जे चित्र आहे ते आपल्या डोळ्यांमध्ये साठवून घेण्यासाठी खरं तर या संपूर्ण परिसरामध्ये एकंदरीत पाहतात आहे. त्यानंतर जर आपण या ठिकाणी जर पाहिलं तर भीमा भीमा नदी ही संपूर्ण दुथडी ओसंडून वाहतीये. कोणतंही पाणी खरं तर धरण परिसरातून सोडण्यात आलेलं नाहीये आणि एकंदरीत या संपूर्ण जे भीमा नदी आहे ती दुथ दुथडी भरून ओसंडताना पाहायला मिळतीये. तुषार जरेकर, pudhari news, Rajgurunagar, Pune.